कुळाचा विचार, कुळाचा विचार, कुळाचा विचार.
भलती भावे शरण जाता भेटी, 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 भलती भावे शरण जाता भेटी. काढीतसे तुटी जन्म व्याधी, काढीतसे तुटी जन्म व्याधी, न पायाती कुळाचा विचार, न पायाती कुळाचा विचार, न पायाती कुळाचा विचार. ज्ञानाबाई माझी अनाथांची माया, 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 ज्ञानाबाई माझी अनाथांची माया. एका जनार्दनी पाय वंदितसे, एका जनार्दनी पाय वंदितसे, न पायादी कुळाचा विचार, न पायादी कुळाचा विचार, न पायादी कुळाचा विचार.
केरोबा मळा येथील अखंड हरिनाम सप्ताह आनंद संप्रदाय या सोहळ्यामध्ये हे भजन झाले. कानिफनाथ महिला भजनी मंडळ शिक्रापूर यांचं भजन या ठिकाणी झाले आणि त्यांचा या ठिकाणी सत्कार करण्यात येत आहे. या ठिकाणी अखंड हरिनाम सप्ताह आणि गुरुचरित्र पारायण सोहळा 7 दिवस चालू आहे आणि या कानिफनाथ महिला भजनी मंडळाचा सत्कार या ठिकाणी आयोजकांनी केलेला आहे. हा व्हिडिओ आपल्याला आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. प्रत्येक अभंगामध्ये हा व्हिडिओ टाकला जाईल. धन्यवाद.